आरक्षणाचं धोरण बदलायला हवं, आरक्षण मर्यादा वाढवण्यास पाठिंबा, शरद पवारांनी मांडली भूमिका. भुजबळांनी मराठा ओबीसींचं वाटोळं करू नये, किती उमेदवार निवडून आणायचे ते पाहतो, जरांगेंचं छगन भुजबळांना प्रत्युत्तर. जरांगेंची भाषा राजकीय नेत्याची, नितेश राणेंचा जरांगेंवर निशाणा. ते मुसलमान आंदोलक शिंदेंनी पाठवलेले, मुसलमान आंदोलकांच्या आडून राऊतांचा शिंदेंवर आरोप. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं बैठकांचं सत्र, वर्षा निवासस्थानी नियामक मंडळाची बैठक, सह्याद्रीवर महावितरणाच्या संचालक मंडळाची बैठक. बहिणींनी बांधलेल्या राख्यांमुळे सुरक्षित, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. हिंगोलीत कावड यात्रेचं आयोजन, मुख्यमंत्री शिंदे राहणार उपस्थित. पूजा खेडकरला तात्पुरता दिलासा, पूजाला एकवीस ऑगस्टपर्यंत अटक नको, दिल्ली उच्च न्यायालयाचा आदेश.